अवधूत चिंतन shri gurudev datt, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, 4 डिसेंबरला आहे दत्त जयंती. आणि मित्रांनो, तुमच्या आयुष्यामध्ये कोणत्याही प्रकारची समस्या असू द्या, कोणत्याही प्रत्येक समस्येचं उत्तर हे दत्त उपासनेमध्ये मिळतं म्हणजे मिळतंच. पण आपल्याला नेमकं माहीत नसतं की आपल्या समस्येवर दत्तगुरूंचा कुठला उपाय, कुठली उपासना आपण करायला हवी. श्री दत्त उपासना ही शीघ्र फलदायी उपासना आहे. दत्तगुरू हे अत्यंत दयाळू आणि प्रेमळ तसेच मायाळू दैवत आहे. अगदी संततीची समस्या, गृहकलेश, वास्तुदोष, मनशांती, इतर कुठल्याही प्रकारचे दोष असू द्या, पितृदोष असतील, मानसिक व्यथा असतील, या सगळ्यांवर दत्त उपासनेमध्ये उत्तर आहे. आता 4 डिसेंबरला दत्त जयंती आहे आणि दत्त जयंतीला आपण काय करू शकतो जेणेकरून आपल्या आयुष्यातील समस्या दूर होईल, या संदर्भातलाच हा आजचा व्हिडिओ आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दत्त उपासना ही अनेक संकट, बाधा यांचा नाश करणारी उपासना आहे असा अनुभव दत्तभक्तांना आलाच असेल. इतकंच नाही तर दत्त उपासना ही दुःखी मनावर फुंकर घालणारी आहे. सर्व प्रकारच्या त्रिविध तापातून मुक्त होण्यासाठी श्री दत्त उपासना उत्तम असं टॉनिक आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. पण त्यासाठी करायचं काय, तर 4 डिसेंबरला दत्त जयंती आहे. दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंची पूजा, विधिवत पूजा करायची आहे. पहाटे लवकर उठून स्नान करायचं, ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. स्नान झाल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करावीत आणि दत्तगुरूंची षोडशोपचारे पूजा करावी. तुमच्याकडे दत्तगुरूंचा फोटो असेल तर तुम्ही फोटो घेऊ शकता, दत्तगुरूंची मूर्ती असेल तर मूर्ती घेऊ शकता. दत्तगुरूंचा फोटो नसेल, मूर्ती नसेल तर दत्तगुरूंचे जे अवतार आहेत, म्हणजे जसं की श्री स्वामी समर्थ असतील, श्रीपाद श्रीवल्लभ असतील, यांचा कुणाचाही फोटो तुमच्याकडे असेल, मूर्ती तुमच्याकडे असेल तर त्यांची उपासना देखील तुम्ही दत्त जयंतीला केली तरी सुद्धा चालणार आहे. आता ज्यांनी ज्यांनी गुरुचरित्राचे पारायण सुरू केलेलं असेल त्यांच्या पारायणाची सांगता ही दत्त जयंतीला होणार आहे आणि त्यामुळे दत्तगुरूंसाठी महानैवेद्य या दिवशी तुमच्याकडे तयार होणार आहे. पण ज्यांनी श्री गुरुचरित्राचं पारायण केलेलं नाही ते सुद्धा दत्तगुरूंची पंचोपचारे किंवा षोडशोपचारे पूजा करून दत्तगुरूंना पंचामृताने आणि जलाने अभिषेक घालू शकतात. त्याचबरोबर दत्तगुरूंचे जे काही खास स्त्रोत आहे त्या स्त्रोतापैकी कुठल्याही एका स्त्रोताचं पठण या दिवशी करण्याचा प्रयत्न करायचा आहे. कुठली स्त्रोत आहेत? दत्तगुरूंची दत्तस्त्रोत, datt bavani असेल किंवा श्री गुरुचरित्रातला कुठलाही एखादा अध्याय असेल.
guru geeta असेल, यापैकी कुठलेही दत्तगुरूंचे स्त्रोत किंवा ग्रंथ पठण करण्याचा प्रयत्न दत्त जयंतीच्या दिवशी करायचा आहे. दत्त जयंतीला उपवास करावा, फळाहार करावा किंवा सात्विक आहार घ्यावा, परंतु कांदा, लसूण आणि तामसिक पदार्थ खाऊ नयेत. दत्त मंदिरामध्ये जाऊन दत्तगुरूंचं दर्शन घ्यावं. औदुंबराची पूजा करावी. औदुंबराला जेवढ्या शक्य होतील तेवढ्या प्रदक्षिणा घालाव्यात. दत्त उपासनेमध्ये दानधर्माला फार महत्त्व आहे बरं का. त्यामुळे दत्त जयंतीला दान करणं अत्यंत पुण्यकारक मानलं जातं. मग अन्नदान असेल, वस्त्रदान असेल, गोदान असेल, कुठल्याही प्रकारचं दान तुम्ही तुमच्या ऐपतीप्रमाणे करू शकता. हे अन्नदान फक्त माणसांनाच करायचं असं नाही, प्राण्यांना, पक्ष्यांना, कुणालाही, कुठल्याही सजीवाला अन्नदान करण्याचा प्रयत्न दत्त जयंतीच्या दिवशी नक्की करा. अन्नदानाने घरातील दोष, गृहबाधा, आर्थिक अडथळे सगळे कमी होतात असं मानलं जातं. आता दत्त जयंतीच्या दिवशी हे करा ते करा, तुम्ही म्हणाल आमचा फार गोंधळ झालाय बाबा, आम्हाला एक असा उपाय सांगा की त्यामुळे आमची समस्या देखील दूर होईल, आमच्याकडनं उपासना देखील होईल आणि तो उपाय साधा सोपा सुद्धा असला पाहिजे. तर तो उपाय म्हणजे दत्तगुरूंच्या एका मंत्राचा जप. जेवढा जमेल तेवढा जास्तीत जास्त वेळा करणं. तो मंत्र आहे shri gurudev datt. सगळ्यांना माहीत असलेला मंत्र पण हा मंत्र अत्यंत प्रभावी आहे. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण या मंत्राचा जप करू शकतात. हा जप केल्यामुळे आपल्या पितरांना मुक्ती मिळते, आपल्या आयुष्यातील समस्या दूर होतात. तसेच हा मंत्र तारक मंत्र म्हणून देखील प्रचलित आहे. त्याचबरोबर या मंत्राच्या जपाने आपल्या दत्त साधनेमध्ये प्रचंड वाढ होते, सगळी संकटं दूर होतात. त्यामुळे तुम्हाला दत्त जयंतीला फार काही करायला नाही जमलं तर कमीत कमी shri gurudev datt या मंत्राचा जेवढा होईल तेवढा जप नक्की करा. तुम्हाला शक्य असेल तर 108 वेळा करा, तुम्हाला शक्य असेल तर 51 वेळा करा, जेवढा शक्य आहे तेवढा करा. अगदी 1001 वेळा केलात तरी सुद्धा त्याचा लाभ तुम्हालाच होणार आहे. आता दत्त जयंतीच्या दिवशी जे दान करायचं ना ते पिवळ्या वस्तूंचं करा. मग ती पिवळ्या चण्याची डाळ असेल, पिवळी मुगाची डाळ असेल, केळी असतील, पिवळी मोहरी असेल किंवा पिवळे गंध, पिवळा भोपळा, पिवळे वस्त्र, हळकुंड असे पिवळ्या रंगाच्या वस्तू दत्त जयंतीला दान करावेत. दत्त जयंतीच्या दिवशी घरात कुठल्याही प्रकारचे वादविवाद, भांडणं अजिबात करू नयेत. मगाशी म्हटलं तसं कुठल्याही प्रकारचा तामसी आहार सेवन करू नये. मांस, मदिरा यांचं सेवन सुद्धा करू नये. त्याचबरोबर दत्त जयंतीच्या दिवशी घरामध्ये वातावरण प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करावा. दत्तगुरूंची कृपा झाली ना तर तुमचे कितीही ग्रह वाकडे तिकडे असू द्या किंवा खालीवर असू द्यात, कुठलीही समस्या असू द्या, पण सगळ्या समस्या दूर होतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुंडलीमध्ये जर गुरुग्रह बलवान असेल तर तुमच्या कुंडलीतले बाकी सगळे दोष दूर होतात असं म्हटलेलं आहे. आणि गुरुग्रह कसा बलवान होतो तर अर्थात दत्तगुरूंच्या उपासनेने. म्हणून दत्त जयंतीचा लाभ अवश्य प्रत्येकाने घ्यावा. मग तो जप करून असेल किंवा दत्तगुरूंच्या स्तोत्राचे पठण करून असेल किंवा दानधर्म करून असेल किंवा दत्तगुरूंची पूजा करून असेल, कुठलाही मार्ग तुम्ही निवडू शकता जो तुम्हाला सोयीचा असेल. पण तो दत्तगुरूंसाठी सेवा उपासना दत्त जयंतीला अवश्य करा. मंडळी, तुम्ही सुद्धा दत्तगुरूंचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये shri gurudev datt लिहायला विसरू नका. दत्त जयंतीला तुमच्याकडे काय केलं जातं हे मला कमेंट करून नक्की सांगा, त्यातून इतरांना देखील प्रेरणा मिळेल. shri gurudev datt. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेल. त्याचबरोबर आणखी कोणत्या विषयावरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ मी घेऊन येईल. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यासारख्या विषयांवरच योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा हा छोटासा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या श्री स्वामी समर्थ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भिवू नकोस, स्वामी सदैव पाठीशी आहेत.